ही आहे पूर्वीची friend Amu. Say hello Amu.
Hello.
Hello Purvi. Hi hello नमस्कार, मी मंगल.
मी पूर्वी.
आम्ही दोघी तुम्हा सर्वांचं नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर आज फायनली तो दिवस उजाडलेला आहे आणि आम्ही सर्वजण आणि इंडियाला चाललेलो आहोत. तर सर्व तयारी झालेली आहे. आफ्रिकेतील आमचा शेवटचा दिवस आहे. तर इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला इंडियाचे ब्लॉग बघायला मिळतील, तसेच आपले धार्मिक व्हिडिओ आहेत ते सुद्धा पाहायला मिळतील. तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण आमचा ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग बघायला मिळेल. तर आम्ही Afrika to Mumbai असा ब्लॉग तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, त्यामुळे हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पूर्ण मी तुम्हाला अप टू डेट सगळ्या इन्फॉर्मेशन देणार आहे. म्हणजेच तुम्ही बॅग किती घेऊन जाऊ शकता, एका पर्सन किती लगेज घेऊन जाऊ शकतं, म्हणजेच त्यांच्यासोबत किती बॅगा जाऊ शकतात, अशी सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल, या ब्लॉगमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
तर बघा, इथे आमची बॅगांची पूर्ण पॅकिंग झालेली आहे. तर आम्ही तिघंजण व्यक्ती आहोत. तर तुम्हाला मी आपण विदेशात जाताना किती बॅगा घेऊन जाऊ शकतो, किती वजन त्याच्यामध्ये आपल्याकडे असू शकतं, किती किलोग्रॅम आपण घेऊन जाऊ शकतो. तर प्रत्येकी व्यक्तीला 50 किलोग्रॅम आपल्याला अलाव आहे. म्हणजे तुम्ही एकतर 21-21 किंवा 22-22 किलोच्या दोन दोन बॅगा, फक्त दोनच बॅगा तुम्ही करायच्या आहेत, जास्त बॅगा करायच्या नाहीत. 3-4 बॅगा तुम्हाला अलाव नाही, तर दोनच बॅगा मोठ्या तुम्ही 21-21 किंवा 22-22 किलोच्या करायच्या आहेत. आणि जे हातामध्ये आपल्यासोबत जी बॅग असणार आहे तर साधारणतः तुम्ही 8 ते 10 किलोची तुम्ही बॅग तुमच्यासोबत ठेवू शकता. तर प्रत्येकाच्या दोन दोन बॅगा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आम्ही तिघंजण आहेत, तर 6 बॅगा आणि हातामध्ये तुम्ही 10-10 किलोची किंवा 8-8 9-9 किलोच्या एक बॅग अशी तुम्ही घेऊ शकता, किंवा हँड पर्स असेल तुमच्याकडे तर तीही चालू शकते. तर साधारणतः तुम्ही तुमच्यासोबत 10 किलोचं जे वजन आहे तर ते तुमच्या बॅगेमध्ये तुम्ही कॅरी करू शकता. तर पूर्ण पॅकिंग करून आम्ही सर्व बॅगा वगैरे टॅक्सीमध्ये घालून आम्ही एअरपोर्टला जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर जाताना थोडंसं वाईट वाटत आहे, कारण पूर्वीचं स्कूल पण महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही आता आफ्रिका सोडून कायमस्वरूपी इंडियामध्ये शिफ्ट होत आहोत. तर हे मे बी वापस येतील, पण आम्ही दोघी स्कूलसाठी तिथेच राहणार आहे. तर आम्ही टॅक्सी करून एअरपोर्टला निघालेलो आहोत. तर आफ्रिकेतील बघा तुम्हाला हे जिथे आम्ही राहतो तर तेथील थोडंसं वातावरण मी तुम्हाला दाखवते कसं आहे काय नाही. तर तुम्ही पाहू शकता आफ्रिका सिटी कशी आहे. इथे सगळे पूर्ण लोक काळे आहेत आणि त्यांचे केस पण एकदम कुरळे कुरळे असतात. काही लोक तर टकलेच असतात. तर तुम्ही पाहू शकता कसं आहे इथले वातावरण किंवा इथलं जे क्लायमेट आहे तर ते कसं आहे.
पाण्याचं वगैरे प्रमाण जास्त आहे इथे, समुद्र वगैरे जवळच आहे, त्यामुळे नारळ आणि किंवा इतर जे फ्रूट्स आहेत तर ते एकदम स्वच्छ फ्रेश आपल्याला खाण्यासाठी मिळतात. आणि विशेष म्हणजे नारळ पाणी इथे खूप स्वस्त आहे, तुम्हाला 10-15 रुपयाला एक नारळ पाणी मिळून जाईल. तर बघा आफ्रिका सिटी कशी आहे. आणि आम्ही आलेलो आहे ते एअरपोर्टवरती, तुम्हाला समोर एअरपोर्ट दिसत असेल. तर आम्ही एअरपोर्टवरती इथे आलेलो आहोत. जवळच 1-2 मिनिटाच्या अंतरावर एअरपोर्ट आहे, समोरच तुम्हाला दिसत असेल. तर फायनली आम्ही एअरपोर्टवरती आलेलो आहोत. तर आतमध्ये पण जर काही इन्फॉर्मेशन देण्यासारखी असेल तर मी तुम्हाला नक्कीच देईन, कारण चेकिंगला वगैरे कॅमेरा अलाऊ नाही, व्हिडिओ शूटिंग अलाऊ नाही. तर हे आहे आफ्रिकेतील एअरपोर्ट, आम्ही जिथे राहतो तेथील हे एअरपोर्ट आहे, छोटंसं आहे.
एअरपोर्टला.
तर आम्हाला कॅमेरा वगैरे अलाऊ नसल्यामुळे, व्हिडिओ शूटिंग अलाऊ नसल्यामुळे मी चेकिंगचे वगैरे व्हिडिओ करू शकले नाही. तर बॅगा वगैरे आम्ही सर्व सबमिट केलेल्या आहेत आणि गेट नंबरवरती आमच्या जिथे एरोप्लेन आमचं थांबलेलं आहे तर त्या गेट नंबरवरती आम्ही येऊन थांबलेलो आहोत. तर थोडासा वेळ आहे, अर्धा तासाचा वेळ आहे, तर आम्ही तिथे थांबलेलो आहोत. तर आपल्या ज्या बॅगा आपल्यासोबत असतात, दोन दोन मोठ्या बॅगा, तर त्या आपल्याला चेकिंग काउंटरला जमा करायच्या असतात आणि एक हँडबॅग फक्त आपल्याला कॅरी करायची असते. तर ती बॅग तुम्ही सोबत घ्यायची आहे. तर इथे आमचं एरोप्लेन थांबलेलं आहे बाहेर. इथे पूर्वीचं आणि माझं थोडंसं शूटिंग चालू आहे, व्हिडिओ करत आहेत आम्ही थोडं. हे इथं प्लेन थांबलेलं आहे आणि इथून आमचा गेट नंबर आहे. तर इथून आम्ही एंट्री करून आतमध्ये एरोप्लेनला बघा तुम्ही एंट्री कशी असते. तर थोडासा टाईम होता तर पूर्वीचा यांचा मोबाईलवरती टाईमपास चालू आहे. हे आहे आफ्रिकेतील आयव्हरी कोस्टमधील अबिजान एअरपोर्ट. हे कसं आहे आतून पण पहा तुम्ही कसं आहे.
गेट नंबरवर चेकिंग करून आम्ही फायनली आता एरोप्लेनमध्ये जात आहोत. तर हे जे मी तुम्हाला दाखवलं मगाशी, तर ते एंट्रीचं गेट आहे. आणि एरोप्लेनमध्ये बघा सीट वगैरे कसे असतात, म्हणजे थोड्या थोड्या छोट्या छोट्या डिटेल मी तुम्हाला देते. आमच्या सीट नंबरवरती आम्ही बसलेलो आहोत. आणि एरोप्लेनमध्ये AC भरपूर असतो, तुम्ही कमीही करू शकता, पण थंडी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे तुम्ही जर्किंग जॅकेट वगैरे जे काही असेल तर ते पहिल्यांदाच जर तुम्ही जात असाल तर कॅरी करा, कारण भरपूर थंडी असते. ब्लँकेट वगैरे पण असतात, पण स्वतःचं जॅकेट वगैरे जवळ असेल तर चांगलं आहे.
हाय हॅलो, आम्ही बसलोय फायनली एरोप्लेनमध्ये बसलेलो आम्ही आणि वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:30. आयव्हरी कोस्टमधील टाईम आहे 5:30. त्यानुसार आम्ही आता निघलोय. आमची फ्लाईट आहे 1:45. तुझं ते काढून ठेवलं मी आता. हे माहित आहे हे तर चालू आहे काय काय तुमचं मेकअप बघते दोघांचं. बघू इकडे एकदा, लय भारी मेकअप आहे. बघू तुझं फिल्म मेकअप. हा ती काय काढायला एक एक चालू आहे त्याचं काढायला.
तर आता आमची फ्लाईट ही 8 तासाचा डिस्टन्स आहे, 8 ते 9 तासांची फ्लाईट आहे आमची ही. तर आतमध्ये तुम्हाला जेवण या सर्व गोष्टी मिळतात.
इकडे बघितलं का?
इवन तुम्हाला जर करमणुकीसाठी सीटला TV वगैरे पण असतो. तर हे आहे बाहेरचं वातावरण. हे अबिजान एअरपोर्टमधील बाहेरचं वातावरण आहे. पूर्वीनी मस्त सीट बेल्ट वगैरे लावून तिची सर्व तयारी करून पुढे कार्टून वगैरे लावलेलं आहे आणि ती बघत बसलेली आहे. ही विंडो सीटवरती, ही विंडो सीटच्या जवळ बसली आहे. बाहेरचं हे आमच्या एरोप्लेनचा जो,
फ्लाईट आता टेक ऑफ करणार आहे.
तर आता आमची एरोप्लेन हललेली आहे.
हल्लेली आहे.
आता काही वेळामध्येच टेक ऑफ करेल.
हे काय टेक ऑफ करतायत आता.
थोडासा कमी स्पीड असतो, थोड्याशा अंतरावरती साधारणतः स्पीड वाढत वाढत फ्लाईट टेक ऑफ करते.
आता स्पीड करेल करेल स्पीड. आता स्लो आहे ना, आता स्पीड झाली की मग
बघा स्पीड, मगाचा स्पीड कसा होता आणि आताचा स्पीड वाढलेला आहे. तर ही फ्लाईट आमची आता टेक ऑफ करेल.
आता टेक ऑफ होईल ना वरती, वरती होईल टेक ऑफ आता. हा मजा आली ना. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि फायनली आम्ही आफ्रिका सोडलेलं आहे.
आणि ही आमची फ्लाईट पण टेक ऑफ झाली.
फायनली फ्लाईट he take off झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, तुम्हाला इतक्या वेळ रोड आणि जमीन दिसत होती.
ये फ्लाईट टेक ऑफ झाली, वरती गेली, वरती गेली हवेमध्ये,
आता शेजारचे जे काही गाव घरं आहेत एकदम छोटे छोटे दिसत असतील. आणि नेहमी फ्लाईट ही पाण्यावरच टेक ऑफ केली जाते.
हवेमध्ये आलो, हवेमध्ये आलो.
बघा तुम्ही खाली तुम्हाला पाणी दिसत असेल. त्या पाठीमागचं रिझन म्हणजे कधी काही एरोप्लेनमध्ये बिघाड झाला, आग वगैरे लागली तर पाण्यामध्येच लँड केलं जातं एरोप्लेन नेहमी.
थांब थांब थांब, एक मिनिट. पाणी पाणीच पाणी. हे बघ पाणी दिसतंय पाणी. काढून नाही द्यायचं मग, बळच नाही काढायचं. हे बघ, बघितलं, दिसतंय का तुला पाणी?
तर फायनली आम्ही वरती आलेलो आहोत.
बघ
खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस फर्स्ट टाईम बसतो आपण तर त्यावेळेस खूप मज्जा येते. आम्ही मस्त एन्जॉय करतो. पहा एकदम छोटे छोटे घर दिसायला लागलेत आता खाली. एकदम वरती आलेली आहे फ्लाईट, दिसत असेल तुम्हाला एकदम छोटं छोटं पाण्यावरतीच आणि आहे आणखीन.
ढगात आलो आपण. आलेत की खाली काय बघ, वाईट वाईट छोटे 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 आले. हा आता आलं. थोड्या वेळाने होतोय अंधार आता, 6 वाजलेत ना. हे बघ वरती तुला ढग दिसत असतील छोटे छोटे बघ, छोटे छोटे घर, ढग कसं दिसते बघ सगळं एकदम छान छान. हा पाणी पण आहे आणि हे पण आहे. ढगात आहे, ढगात आपण. कुठं नसतं, कोण नसतं. एकदम फ्लाईट हा वर आली मग ढगात आपण.
आता एकदम वरती आलोत आम्ही ढगामध्ये. तुम्हाला दिसत असेल ढगांचा नजारा.
हा मज्जा येईल बघ. आलोय ढगात, दिसतंय तुला? आता अंधारच होणार आहे. 6 वाजून
एकदम आपण स्वर्गामध्ये आहे. जेव्हा ढग पाहतो आपण तर आपण स्वर्गामध्ये आहे असं वाटतं.
सहावा दिसत नाही एवढं.
तर तुम्ही खाली पाहू शकता एकदम घरं एकदम छोटे छोटे, पाणी वगैरे दिसते आणि आम्ही ढगामध्ये आहोत सध्या.
नीचे जमीन, ऊपर आसमान. वाव, कितना सुंदर नजारा है. ए ढग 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 किती छान छान आहेत बघ. ऐसे ऊपर
बघा तुम्हाला ढग पळताना वगैरे पण दिसतात. ढग तुम्हाला दिसत असतील.
एक मिनिट.
व्हाईट व्हाईट कलरचे एकदम कापूस पिंजून ठेवलाय असं वाटतं. एकदम व्हाईट शुभ्र शुभ्र आहेत. बघा किती छान वाटते खाली बघितल्यावरती. आता ढगांच्या थोडंसं वरती आहेत आम्ही. खूप छान वाटतं वरती गेल्यावरती.
बघा ढगांचा नजारा तुम्हाला दिसत असेल, एकदम कापूस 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 असल्यासारखा दिसतोय ढग. आपण स्वर्गामध्ये टीव्हीत वगैरे पाहतो आपण की जेव्हा स्वर्गामध्ये देव वगैरे दाखवतात तर अगदी त्याप्रमाणे ते ढग दिसतात आपल्याला. तुम्ही पाहत असाल ढग किती खाली पांढरे शुभ्र दिसत आहेत फायनली. आणि त्यानंतर मग पिलूला एक छोटंसं, लहान मुलं असतील तुमच्याकडे तर त्यांना गिफ्ट वगैरे पण दिलं जातं.
हळूच कर.
तर पिलूला एक छोटंसं काहीतरी गेम दिलेला आहे की जेणेकरून मुलं प्लेनमध्ये वगैरे त्रास देणार नाहीत, तर त्या निमित्ताने त्यांना खेळण्यासाठी गेम वगैरे देतात. आणि तिला जेवण पण आलेलं आहे स्टार्टिंगला.
की अजून
बघा तिच्या जेवणामध्ये काय काय आलेलं आहे.
तर बघा इथं काय काय आलेलं आहे.
ब्रेड आहे,
याच्यात केक आहे, इथं ब्रेड आहे आणि याच्यात काहीतरी आहे, इथे भाजी आहे.
अजून केक वगैरे आहे, कशाची तर भाजी वगैरे दिलेली आहे, चिकन पण आले आहे. तर ती केक खायला मज्जा घेते केकची खूप, तिला केक खूप आवडतो.
एवढं सगळं जेवण. वाव, छान आहे. हा
हे आहे एरोप्लेनमधील जेवण असं येतं.
मस्त आहे, गोड आहे. पिलूचं जेवण आलेलं आहे. बघा इथे काय काय आहे. ब्रेड आहे, ह्याच्यात चवळीची भाजी आहे. काय काय आहे पिलू? ब्रेड, इथे आहे केक, भाजी, इथं भात आणि चिकन.
आता जेवण करायचं कारण 8-9 तासाची फ्लाईट आहे. जेवण करायचं आणि मस्त एक झोप काढायची. तर सर्व तयारी झाली, खाऊन पिऊन आम्ही तयार झालो, तर आता मस्त एक झोप काढायची. तर एका ठिकाणी आम्हाला इथे खाली उतरून दुसऱ्या ठिकाणी म्हणजेच मुंबई एअरपोर्टला जायचं होतं. तर इथून आमची फ्लाईट आता 8 तासांचा आम्हाला एअरपोर्ट ते थांबण्यासाठी डिस्टन्स आहे, म्हणजे भरपूर वेळानंतर आमची फ्लाईट आहे, 8 तासानंतर फ्लाईट आहे.
Bye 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 bye.
तर ही Flight land झाल्यानंतर जवळपास आम्ही सकाळी 6 वाजता उतरलेलो आहोत आणि त्यानंतर आमची दुपारी 4-5ची फ्लाईट आहे.
चला चला चला.
तर आम्ही खाली उतरून आता थोडासा आराम करणार, एखादी झोप घेणार.
कुठं थांबलोय रे?
अजून हे आहे Doha airport, Qatar Doha airport आहे.
कुठे थांबलाय?
हे खूप मोठं एअरपोर्ट आहे दोहाचं, कतारचं खूप म्हणजे खूप मोठं एअरपोर्ट आहे. गेट नंबर वगैरे भरपूर भरपूर मोठं एअरपोर्ट आहे.
भरपूर मोठा आहे दोहा.
तर आम्ही आता इथे भरपूर म्हणजे भरपूर टाईम मिळालेला आहे आम्हाला.
चल पिलू पुढे.
इथे 8 तासात आम्ही इथे एअरपोर्टवरतीच थांबणार आहात.
हे आहे Doha airport, Qatar Doha airport. आमचा गेट नंबर आहे C9. आता गेट नंबर C9 कडे चाललेलो आहोत. अरे <laughs> लागल कोणाला तर तशी. हा चल घे पुढे. हा एक चल एक्सलेटरला चला फास्ट फास्ट.
आणि 8 तासांचा वेट संपल्यानंतर आम्ही गेट नंबरकडं निघालेलो आहोत. आता इथून आमची दोहा टू मुंबई एअर जे फ्लाईट आहे, Doha to Mumbai air flight आहे. आता ती आहे 3-3.5 तासाची फ्लाईट आहे. तर संध्याकाळी आम्ही 6 वाजेपर्यंत मुंबईमध्ये असू.
इथून आमची पुढची फ्लाईट असणार आहे दोहा टू मुंबई एअरपोर्ट. तर हे आहे दोहाचं एअरपोर्ट. चाललंय पिलू ट्रॉली घेऊन निघाली बॅगेत घेऊन. हा त्याच्यात जायचं. चला. हा हे काय थांबलेत बाहेर सगळे, त्याच्यात थांबलेत बाहेर सगळे.
तर आम्ही आता निघालो आहोत फ्लाईटकडे. तर तुम्हाला फ्लाईट दिसत असेल बाहेर
हे आमची एरोप्लेन, आमची फ्लाईट थांबलेली आहे इथे बघा.
थांबलेली आहे.
मध्ये आतमध्ये एंट्री.
आता डायरेक्ट मुंबई.
पूर्वी आणि तिचे पप्पा गेले पुढे.
तर ही जास्त वेळाची फ्लाईट नाही, 3-3.5 तासांचं अंतर आहे.
हे बघा, दुसरं एरोप्लेन तिकडून आलेलं आहे. हे आहे दोहाचं एअरपोर्ट. खूप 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 मोठं एअरपोर्ट आहे.
आपली पण टेक ऑफ करेल.
हे एरोप्लेन आलेलं आहे तिकडनं.
ती चालली ती उपर करायला.
एअरपोर्ट आहे.
मम्मा, तू त्याच्या टेकण्यावर ना दोरत गेल्यावर ना मग इथेच.
तर फायनली आमची फ्लाईट ही टेक ऑफ झालेली आहे. आता Doha to Mumbai
झालं, take off केली फ्लाईट आपली. ये
take off झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय.
आलं. वरती आहे फ्लाईट, वरती येते बाळा.
आणि पिलूला परत विंडो सीट मिळालेली आहे. आता तर तिला दोन विंडो मिळालेले आहेत. ती मस्त एन्जॉय करते. तुम्ही खाली पाहू शकता, एकदम छोटे छोटे झाडं, घरं एकदम छोटं छोटं दिसतंय आणि प्लेन एकदम हवेमध्ये आहे.
बोट माणसं बोट खालून दिसता बघ खाली.
तर फायनली आमची फ्लाईट ही लँड झाली आणि आम्ही आता सर्व बॅगा वगैरे घेऊन मुंबई एअरपोर्टवरती उतरणार आहोत. संध्याकाळचे 6:30-7 वाजलेले आहेत. तर 10 वाजेपर्यंत आम्ही घरी जाऊ. हे आहे मुंबई एअरपोर्ट.
पिल्लूला येते की ढकलायला? हे बघा,
पिल्लूला बॅग झेपत नव्हती तरी पण तिचं चाललेलं मला घ्यायची बॅग.
घ्या ट्रॉली असेल तर ही घ्या, तिला बसवायला.
तर हे आहे मुंबईचे एअरपोर्ट. पुढेही तुम्हाला दाखवते.
थांब, पप्पा येईल का? हा हा, हे आले. चला, झालं, आपण फायनली आलो मुंबई एअरपोर्ट. ह्या चल, हे आहे मुंबई एअरपोर्ट.
कोणत्याही एअरपोर्टवरती जा, पूर्वीला एक्सलेटरवरती चालायला भरपूर आवडतं. ती खूप एन्जॉय करते त्याच्यावरती, एक्सलेटरवरती जिकडून तिकडून जाणं.
चल, हा चल,
आता मगाशी दोहावरती सुद्धा तिथे भरपूर डिस्टन्स होता, खूप वेळ होता, तर आम्ही एक्सलेटरवरतीच जाऊन येऊन जाऊन येऊनच खेळत होतो, कारण टाईम भरपूर होता.
जाऊ दे, ती गेली. चल, ये चल, गेली गेली का? चल ती
हे आहे आपलं मुंबई एअरपोर्ट. हे बॅगा घेऊन येतात, ते आम्ही दोघी पुढे आहोत. आता जेव्हा आपण बाहेर आतमध्ये येतो तर त्यावेळेस थोडीशी चेकिंग होते आपली. तर इथे चेकिंग करून, हे आहे आपलं चेकिंग काउंटर.
पण आहे बॅग कलेक्ट करून आम्ही आता घरी निघणार आहे.
तर इथे चेकिंग करून मग आपल्याला लगेज, आपल्या बॅगा वगैरे ज्या आपण तिथे स्टार्टिंगला जमा केल्या होत्या त्या बॅगा इथे येतात, आपण त्या घ्यायच्या.
बॅग
तर तुम्ही पाहू शकता चेकिंग करून आतमध्ये गेल्यानंतर आपल्या बॅगा अशा एका गोल राऊंडमध्ये फिरत असतात.
नाही नाही.
तर तिथून आपल्या बॅगा ज्या आहेत त्या ओळखून घ्यायच्या आणि आपल्या बॅगा घेऊन मग आपण जाऊ शकतो.
तर आजचा ब्लॉग हा इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? Afrika to Mumbai हा आमचा ब्लॉग होता. तर कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजून काही तुम्हाला फ्लाईटशी रिलेटेड शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.